नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शिवसेना प्रणित मेहतर रुकी वाल्मिकी स्वतंत्र विभाग उपेक्षित दलित सामाजिक परिषद कडून आमदार यड्रावकरांचा सत्कार. आपल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सदैव तत्पर राहीन, आमदार यड्रावकरांची ग्वाही. पाहूया सविस्तर बातमीपत्र. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभा 2024च्या निकालामध्ये महायुती सरकारने मोठ्या फरकाने बाजी मारली आहे. शिरोळ विधानसभा मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर हे आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्याबद्दल शिवसेना प्रणित मेहतर रुकी वाल्मिकी स्वतंत्र विभाग महाराष्ट्र राज्य आणि उपेक्षित दलित सामाजिक परिषद भारत यांच्या वतीने आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी मेहतर समाज स्वतंत्र विभाग जयसिंगपूर शहराध्यक्ष योगेश सारसर यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळाने जनसामान्यांचे आधारवड शिरोळ मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी शिवराज्य सफाई कर्मचारी सेना शहराध्यक्ष दीपक चव्हाण, अतिश कांबळे, प्रदीप भंडारी, महादेव दोडमनी, सूरज चव्हाण, सुहास शिंदे, प्रमोद सावंत, दिलीप वाघेला, अकबर शेख, उन्नयन पोळ, सलीम मनेरी आदी पदाधिकारी उपस्थित होते.